तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जे आहे पावसाने थैमान घातलेले आहे. राज्यामध्ये ठिकठिकाणी काही भागामध्ये अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला सध्या पाहायला मिळालेला आहे. आणि आज आहे 28 सप्टेंबर. तर शेतकरी मित्रांनो, आजसुद्धा आपल्याला जे आहे आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान काही भागामध्ये अतिवृष्टी आणि ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया नेमकी हा पाऊस कोणत्या भागामध्ये आणि कुठे पडणार आहे याचा सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज दुपारनंतर जे आहे पुणे, मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेड, वाडा, पालघर आणि इगतपुरी, नाशिक, मनमाड आणि तसेच जे आहे श्रीरामपूर, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर चांगला जोरदार आणि ढगफुटीसारखा पाऊस पाहायला मिळेल. काही भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा या ठिकाणी होणार आहे. तर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर मुंबईच्या परिसरामध्ये, अहिल्यानगरच्या भागामध्ये आणि कल्याण डोंबिवली आणि पुणे आणि इगतपुरी, नाशिक या परिसरामध्ये आज जे आहे दुपारनंतर या ठिकाणी ढगफुटी आणि अतिवृष्टी होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी जे आहे त्या ठिकाणी भागातील या ठिकाणी सतर्क राहावे. तर शेतकरी मित्रांनो, जे हा जो पाऊस आहे आपल्याला मुंबईच्या परिसरामध्ये जास्त राहणार आहे, कारण की आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मुंबईच्या भागामध्ये जे आहे जवळजवळ 2 तारखेपर्यंत म्हणजे 2 ऑक्टोबरपर्यंत मुंबई भागामध्ये अतिवृष्टी आणि ढगफुटीसारखा पाऊस या ठिकाणी होईल. आज आहे 28 सप्टेंबर आणि आजपासून जे आहे मुंबईच्या परिसरामध्ये आज पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि मुंबई भागामध्ये चांगला जोरदार ते अतिवृष्टीसारखा पाऊस पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यातील भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आज जे आपल्याला जो पाऊस पडणार आहे आज दुपारनंतर अहिल्यानगर भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, मालेगाव, नाशिक, नंदुरबार या भागामध्ये पावसाचा जोर हा जास्त राहील. त्या भागामध्ये ढगफुटी आणि अतिवृष्टीसारखा पाऊस होईल. तसेच बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर, विदर्भातील भागामध्ये तसेच सोलापूर भागामध्ये आपले जे आहेत त्या भागामध्ये पावसाचा जोर आता आजपासून आज कमी राहणार आहे, कारण की त्या भागामध्ये फक्त रिमझिम तर फक्त ढगाळ वातावरण राहील दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान जे आहे हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. फक्त जो पाऊस पडणार आहे आज तो मुंबईच्या परिसरामध्ये आणि पालघर, इगतपुरी, नाशिक आणि या परिसरामध्ये आपल्याला जे आहे आज अतिवृष्टी होईल आणि दुपारनंतर अहिल्यानगर भागामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरच्या परिसरामध्ये आज ढगफुटीसारखा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता हवामान अंदाज. तर तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर धन्यवाद.